आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना माझा मुजरा. धर्मवीर आनंदी दिघे साहेब,
सोमनाथ, आम्ही कधीच नाव नाही सगळा तू येतोस.
हिंदुत्व सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस वंदन. आणि प्रथमतःच लोकसभेचा निवडणुकीसाठी या भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाल्यामामा म्हात्रे यांच्या निवडणुकी तयारीसाठी आणि प्रचारासाठी आमच्या महाविकास आघाडीने या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला आज इथं बोलवलेलं आहे. मी प्रथमतः आपले आभार मानतो की आपण एका फोन कॉलवर काल फोन कॉल केला आणि आज आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपले स्वागत करतो. आज महाविकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्वांची नावं घेत नाही, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्यात काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते असतील, आम्ही आपणास या पत्रकार परिषदेद्वारे ग्वाही देतो की या तालुक्यामध्ये नव्हे या लोकसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी घट्टपणे लढत आहे आणि ही महाविकास आघाडीची वज्रमूठ ही विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करतो.
सोमनाथ, तुझा अख्खा मोबाईल येतो माझ्याकडे. सोमनाथ, ए सोमनाथ, अख्खा हातात येतो.
आमचे सर्व कार्यकर्ते तन मन धनाने एक दिलाने काम करत आहेत, परंतु अनेक वेळा काही पत्रकारांच्या मनात शंका होत्या, जसे मनोज विशे साहेब बोलले की महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र दिसत नाहीत, म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलंय. आम्ही गेले महिने दोन महिने एकत्र बसतोय, आमची संयोजन समिती स्थापन झालेली आहे, त्यानुसार आमचं तालुक्यामध्ये कामही चालू आहे. असा कोणताही दुरावा आमच्या कुठल्याही पक्षांमध्ये नाहीये. आज व्यासपीठावर आपल्याला सर्व मंडळी दिसते, ती सर्व एक दिलाने इथं आलेली आहे आणि तशीच 20 तारखेपर्यंत एक दिलाने आम्ही या लोकसभेच्या याच्यामध्ये काम करतोय. आपण सर्वांनी या कार्यामध्ये आमची साथ द्यावी, आम्हाला सहकार्य करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या देशामध्ये वाढलेल्या महागाईला आणि तालुक्यामध्ये चालू असलेल्या दादागिरीला, दडपशाहीला, हुकुमशाहीला आळा बसावा म्हणून आपण सर्वांनी आमच्यासोबत साथ द्या आणि आमच्या आघाडीचे उमेदवार सुरेश बाल्यामामा म्हात्रे यांना विजयी करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. शहापूर तालुक्यामध्ये अनेक समस्या आज कार्यरत आहेत. खासदारांना मी गटर साफ करणे किंवा गावचा गल्लीचा रस्ता बनवणे त्यासाठी दोषी धरणार नाही, परंतु आपल्या शेजारी असलेल्या आसनगाव स्टेशनमध्ये काय बदल झाले ते आपण आता जाताना बघितले पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये एकही लोकल वाढली नाही. टिटवाळ्यापर्यंत एसी लोकल येते, परंतु माझ्या आसनगाव, शहापूर किंवा कसाऱ्याच्या बांधवांना एसी लोकलचा अजून आनंद घेता आला नाही.
गेल्या एप्रिल 2023 मध्ये आसनगाव नॅशनल हायवेचा आसनगावचा पूल तोडण्यात आला. तो आजही एप्रिल 2024 मध्ये त्याच अवस्थेत आहे. मागील वर्षभरात पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांनी वाहतूक कोंडीचा सामना करत याच रस्त्याने प्रवास केलेला आहे बेळवली मार्गे. अशा अनेक गोष्टी आहेत. महामार्गाचं चौपदरीकरण होणं, आठपदरीकरण होणं गरजेचं होतं, लोकलच्या फेऱ्या वाढणं गरजेचं होतं, परंतु त्याच खासदार महोदयांनी कोणतीही सुधारणा केली नाही. फक्त तहसीलदार कचेरीमध्ये बसून दलाली करायची आणि दडपशाही करायची, एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याला दाबून त्याला कामाला लावायचं, हेच धंदे या 5-10 वर्षात झालेले आहेत. म्हणून तुम्हाला मी आवाहन करतो की या हुकुमशाही विरुद्ध लढत असताना आपली साथ आम्हाला मोलाची आहे आणि आपलं सहकार्य मोलाचं आहे. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे की या लोकसभेमध्ये आपण सर्वांनी सत्याची बाजू उचलून काम करा ही विनंती करतो आणि सर्व पक्षांच्या वतीने किंवा माझ्या पक्षाच्या वतीने आपले आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.